Beed Times न्यूज परिवारामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आपण अ, पाहू शकतात अ, मराठा आंदोलकमध्ये जो सहभाग झाले मराठा बांधव यांच्यासाठी अ, अशा पद्धतीने अ, ज भाकरी अ, ब- बनवली आहे व वाटप केलेले आहे. आपण अ, पाहू शकतात त्यामध्ये काय काय अ, त्यामध्ये चटणी वगैरे आहे.
चटणी आणि तांदूळची भाकर.
काय सांगताना आपल्यासाठी अ, अशा या पद्धतीने अ, रोट्या बनवून दिल्या जातात, काय वाटतं आपल्याला सांगा.
मुंबईमधील बांधवांनी आपल्या मराठा बांधवांसाठी जेवणाची व्यवस्था जागोजागी केलेली आहे आणि प्रत्येक जागी आम्ही याचा आनंद घेत आहोत. त्यांचे मनापासून आभार. आता सध्या चटणी आणि तांदूळाची भाकर ही एका बांधवाने आणून दिलेली आहे. असं दुपारी पण आम्हाला जेवण मिळाले, त्यांचे खूप खूप आभार. लाईव्ह आहे का? तुम्हाला बोला शिकवलं सगळ्या ह्याच्यात बोलत होतो. हा, लाईव्ह मध्ये बोलतोय आपल्याला सगळे बघत लाईव्ह मध्ये बोलणार आहे का? लाईव्ह मध्ये बोलणार आहे का? मी आता बोललोय.
जागोजागी अशा अशा पद्धतीने अ, जो मराठा बांधव आहेत, अ, मराठा बांधवांनी अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी आपापलं अ, ठिकाणी नियोजन केलं आहे.
पाणी बाटला आता.
ना.
कसं आहे नियोजन मुंबईकरांनी कसं नियोजन केलेलं आहे?
मुंबईकरांना एकदम जेवणाचं ठीक व्यवस्था सगळी केलेली आहे. पाणी, जेवण जागोजाग आहे. कुठल्याही प्रकारची काळजी न करता पाटलाचे आदेश सर्व आपल्या मराठा बांधवांनी सर्व पाळलेले आहेत. खाण्यापिण्याची व्यवस्था भरपूर झाली. हा, व्यवस्था भरपूर झाली व्यवस्था.
काय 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 आहे यामध्ये?
चटणी, पोळी
क- हा का, कशी लागते?
छान लागायला, नंबर एक लागायला.
छान लागते. कधी खाल्ली का आपण? कधी अशी खाल्ली का?
नाही नाही, कधी नाही, आजच का पहिली बारी आहे. मी तर म्हणलं मी तर पहिल्यांदा म्हणलं मग कागद आहे वाटलं मला, पण पुन्हा नंतर पाहिली पोळी दिसली बघ.
पहिल्यांदाच खाल्लं तुम्ही? अच्छा.
हा, आणि पाटलांचे हे असे हे करू करू आदेश करू करू आम्ही आज सगळे गळे गळे भेटले आपले बोलवा.
ओके. मला सोडून जाऊ नका. प्रत्येक अ, जागोजागी अशा बांधवांसाठी अशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. अ, आपण अ, पाहू शकता या ठिकाणी. थोडं दोन मिनिटं. अ, काय सांगता तुम्ही अ, मराठा बांधवांसाठी अशा पद्धतीने नियोजन केलंय, तर तुम्ही सेवा केले, काय सांगता आपण?
नमस्कार, जय शिवराय. आम्ही कल्याणहून आलेलो आहे आणि जवळजवळ हजार पंधराशे भाकरीचं नियोजन केलेलं आहे. आमच्या कल्याणमधून सर्व आम्हाला मदत करतात आहे, कोणी पाचशे, कोणी शंभर. तर आम्ही सकाळी पण वाटले, आता पण वाटल्या. काल वडापाव वाटले, आज तीनशे वडापाव पण वाटले. आता उद्याचं पण नियोजन सकाळी पोहे आणि वडापावचं आहे. कोण आम्हाला सहकार्य करत असेल तर चांगली गोष्ट आहे. कल्याणहून आम्ही येतो. उद्याचं आमचं नियोजन आहे आणि जेवढं मराठा बांधव आम्ही तेवढा प्रयत्न करू कल्याणहून येऊन देण्याचा, जेवण आणि नाश्ता पाण्याचा करू आम्ही.
आ- आपण कोणत्या ठिकाणी वाटप करणार जर काय सांगता कोणत्या?
नाही नाही आमचं असं ॲक्च्युली आझाद मैदानावर द्यायचा प्लॅनिंग होता, पण इथंच आपले मराठा बांधव उपाशी राहिले, इथं देणं गरजेचं आहे म्हणून आम्ही सी एस टी स्टेशनला आहे.
हां,
उद्या पण आम्ही सी एस टी स्टेशन जर कंप्लीट झालं तर आम्ही आझाद मैदानापर्यंत जाऊ, नाही तर आम्ही इथं जिथं जेवढं द्यायचं तेवढं देत जाऊ.
Okay, thank you.
आपण अ, पाहू शकतात अ, प्रत्येक अ, आंदोलकांना अ, प्रत्येकापाशी अ, जेवण केलं पाहिजे व कुणी उपाशी नाही राहिलं पाहिजे ह्याची काळजी मुंबईकर व मुंबई जिल्ह्यातील अ, सर्व तालुके अ, मराठा आंदोलकांची काळजी घेत आहेत.
पावसा पावसाच्या अभावी मु- अं, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथेच बांधवांची सोय केलेली आहे आणि मिळेल तिथे
वाट
निवांत जेव्हा काय टेन्शन नाही. मला तर लयच कंटाळा आला माझा, पाय दुखायला. बापू, युट्यूबला लाईव्ह कसं यायला लागतं? माझ्या मोबाईलवर येतं का? तुझ्या किती?
सहा हजार.
सहा हजार. आता माझे सबस्क्रायबर किती बघू आधी.
पाणी आणा गेलं ते.
माझे सबस्क्रायबर किती? तीनच आहेत. बरं, सबस्क्रायबर वाढवण्यासाठी काय करावं लागतं? हो, ओके. आडवा घेऊ का उभा घेऊ?
ओके, चला, thank you.
अरे ते कुठे गाडी? चल बरं, माहिती आहे का तुला? चुकीची नाही. येतोय तो. तो इकडे आलाय, चल ए.
चलो मुंबई म्हणणार कोण काय म्हणायचं, मराठ्याचा वाघ आला काय?
लागलं का? पाटलाकडे जायचे काय? ए, बातम्या बघू पहिले पाटलाकडलं काय चाललंय ते. फोटो घे. काही दिसना ना.
आझाद मैदान येथे अ, पोलिसांचा मोठ्या प्रमाणात अ, ट- पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
अर्ध्या गेला का? अय अर्ध्या
चला.
चल बाप्पू, बस करते.
अ, जिथे जागा भेटेल त्या ठिकाणी अ, आपापल्या गाड्या अ, लावलेल्या आहेत.
चल ना पिकअप कड. एकाने येऊ ना परत आपल्याला, एकाने नाही तिकडे
इकडे काय लिहायचंय?
हो, करून कोण पडत आधी ते वाट बघत, त्यांना जायचं होतं राव.
आपण आझाद मैदान या ठिकाणी जात आहोत. पाटील जिथे अ, उपोषणला अ, उपोषण करत आहेत त्या ठिकाणी आपण अवघ्या दोन मिनिटामध्ये तिथं जाणार आहोत. हे दृश्य आपण बीड टाइमच्या माध्यमातून पाहत आहोत. आज दिवसभरामध्ये अनेक अ, आमदार असतील, खासदार असतील, तसेच अ, मंत्रिमंडळाचे मंत्री असतील, अनेक जणांनी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. आपण ही मुंबईला आला असेल तर कमेंटमध्ये सांगा. अनेक लोक अ, उपस्थळी जातात येतात.
हे दृश्य आपण बीड टाइमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहत आहोत.
बोल. पाटलांनी सांगितलं नाही तर मी पुढे घुसणार होतो.
आपण अ, पाहू शकतात या ठिकाणी आपण मजाद आझाद मैदान या ठिकाणी आलो आहोत. आपण अ, पाहू शकतात जे अ, गर्दी आपण ठिकाणी अ, पाहू शकतात. आपण सध्या आझाद मैदान येथून थेट लाईव्ह दृश्य आपण बीड टाइमच्या माध्यमातून पाहत आहोत. आपण अ, उपोषण स्थळी या ठिकाणी आपण दाखल झाले आहोत.
सुरेश अण्णा सुरेश अण्णा काय चाललंय?
या ठिकाणी आमदार सुरेश धस या ठिकाणी आले आहेत. म्हणून दादा जरांगे पाटील यांची देखील त्यांनी अ, या ठिकाणी भेट घेतलेली आहे.
काय सांगताना आपण अ, दादांची भेट घेतलेली आहे.
हा.
काय म्हणले?
हा.
आपण दादाची भेट घेतली आहे आपण.
आता दस साहेबांनी आ, दादांची भेट घेतलेली आहे आणि या ठिकाणी सरकारच्या आणि दादांच्या मध्ये काय समन्वय साधायचा या बाबतीमध्ये अण्णा त्यांना भेटून बोललेले आहेत आणि नक्कीच पॉझिटिव्ह निर्णय काहीतरी होईल.
पोलीस बांधवांना सांगणं होईल. आम्हाला लीगल म्हणून अधिकारी असताना
आपण आत्ताच अ, आमदार सुरेश धस यांची अ, दादांची भेट घेतलेली आहे.
बरं, ठीक आहे. आपण अं, कुठं? कुठे? आपलं नाही, ते आपलं लावा नाही तुम्ही. हा. काय नाही, आम्हाला अं, आमच्याकडे दुसरे कॉन्टॅक्ट दिले वाटतं, पण तरी तुमच्या माध्यमातून इथं कोण आहे ना, बीपीटीची जागा आहे, ती जागा पार्किंगसाठी सरकारला म्हणा आणि पोलीस प्रशासनाला म्हणा उपलब्ध करून द्या.
सध्या अ, पाटील बोलत आहेत, हेच आपण अ, पाटील काय बोलतात हेच आपण जाणून घेऊ.
हे सांगते की खूप मोठं मैदान आहे ते. मस्जिद बंदर जवळ. मग हा, कुठली कुठली काय रे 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 रोड तिथली जर पार्किंगला ओपन करून दिलं तर लोकांना जवळ आहे. शिवडीवरून जवळ येता येतं, शिवडीवरून येते, शिवडी वडाळा इथून सहज या चार पाच किलोमीटरवर येता येतं. आणि वाशी एक द्या म्हणा, आणि वाशी एक द्या म्हणा, वाशी मार्केटला गाड्या लावून रेल्वेनं पोरं इथं येते. हॅलो पोरावं, महत्वाची बातमी एक आहे का, शांत व्हा. आता आपले विनोद भाऊ येत याचे आपल्या वाशीचे, त्यांनी फोन करून सांगितलंय पोराला जर इथं काही अडचण असेल तिथं गाड्या लावायला त्यांनी जागा केली, जेवणा खावण्याची व्यवस्था केली. इथून वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर येते गाड्या. आपल्या काही पोरांच्या तिथं पार्किंग केलं तर जेवायची आणि गाड्या लावायची व्यवस्था होईल. आणि रेल्वेने यायला पाच रुपये तिकीट आहे इथं यायला. गाड्या तिथं लावा, जेवण करीत जा आणि इथं येत जा. हे वाशीला पण ते विनोद भैया आहे तिथं, आपला काय हा पोखरकर, काही पोरांनी खुशाल वाशीला पटांगणाला जावा.
आहा, हे आम्ही पाण्याचे टँकर आणलेत पण गर्दीत गुंतले. इथं किमान पाण्याचे टँकर पाहिजे. सरकारनं आम्ही कटोळून जावं म्हणून पाण्याचे टँकर सुद्धा इथले पाणी सुद्धा बंद केलंय तुम्ही. आम्ही कटोळून जात नाही दादा, पाणी मिळू नाही तर नाही मिळू, आम्ही काय. हा.
हा, काय म्हणले? हा, हे काय, हे बघा ना, हे हे हे.